शेवगाव तालुका तिसगाव मध्ये धक्कादायक घटना. विजेचा धक्का बसून महिलेची प्रकृती नाजूक. खासदार निलेश लंके व आमदार तनपुरे यांनी दाखल केले रुग्णालयात. शेवगाव तालुक्यातील तिसगाव कोट भागात रविवारी सायंकाळी विजेचा धक्का बसून बुशरा सिकंदर शेख या महिलेची प्रकृती गंभीर झाली आहे. घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच खासदार निलेश लंके व आमदार तनपुरे यांनी स्वतः घटनास्थळी धाव घेतली व पीडित महिलेचा जीव वाचवावा म्हणून तिला तातडीने स्वतःच्या वाहनाने शासकीय रुग्णालयात दाखल केले. सध्या तिच्यावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी या घटनेला महावितरणाच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरले आहे. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी वीज वाहिन्या तुटल्या होत्या. अशा परिस्थितीतही महावितरणाकडून आवश्यक ती दक्षता घेतली गेली नाही, असा आरोप नागरिकांनी केला आहे. महावितरणाच्या गोंधळलेल्या कारभारामुळेच हा अपघात झाला. संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांकडून होत आहे. पूर परिस्थिती असतानाही योग्य ती काळजी न घेता झालेल्या या अपघातामुळे परिसरात भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.